महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते मंगेश सदाशिव काळोखे यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोमवारी संध्याकाळी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं आमदार महेंद्र थोरवे मयत मंगेश यांच्या दोन मुलींसह प्रचंड जनसमुदाय कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाला होता काळोखे यांच्या साईबाबा नगर येथील घरापासून खोपोली पोलीस ठाणेपर्यंत कॅन्डल मार्च काढला प्रचंड जनसमुदाय मंगेश काळोखे अमर रहेच्या घोषणा देत बाजारपेठेतून खोपोली पोलीस ठाण्यात आला यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विशाल नेहल यांना आमदार थोरवे आणि मंगेश काळोखे यांच्या दोन मुलींनी निवेदन देत हत्येतील मुख्य सूत्रधार उर्वरित आरोपींना अटक करा अशी मागणी केली दहा आरोपींना अटक करण्यात आलं असून तपास पूर्ण करून सूत्रधार देखील ताब्यात घेऊ असं आश्वासन उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहल यांनी दिलं तीन दंगल नियंत्रण पथक आणि जिल्ह्यातून जवळपास एकशे दहा पोलीस कर्मचारी खोपोलीत बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते आरोपी अटक झाले पाहिजेत तुम्ही की बाहेर जनसमुदाय संपूर्ण खोपोली शहर करत आणि हे कोकणे शहरामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे आणि सुसंस्कृत असणारे माझं हे शहर आहे आणि या शहरात अशी घटना कपून घेतली जाणार नाही म्हणून सुद्धा मोठ्या संख्येने आलेल्या आहेत पण आम्हाला त्या ठिकाणी न द्यावा आपल्याला विनंती करतोय नाही तर आम्हाला आंदोलनाचा पवित्र या ठिकाणी घ्यावा लागेल आज आम्ही कॅन्डल मार्च आणलेला आहे उद्या पण तुम्ही हे सगळे आरोपी लवकरात लवकर अरेस्ट करा असा पण सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितलं Subscribe now and press the bell icon. Never miss an update.